नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो प्रत्येक घरात कधी ना कधी चर्चेत येतो. तो म्हणजे मृत व्यक्तीचे फोटो घरात लावावेत का? आपल्या आजी, आजोबा, आई वडील किंवा जवळच्या व्यक्तींच्या निधनानंतर आपण त्यांची आठवण जपण्यासाठी त्यांचा फोटो घरात लावतो. कधी देवघरात, कधी हॉलमध्ये, तर कधी त्यांच्या खोलीत. पण प्रश्न असा आहे की हे योग्य आहे का? यामागे धर्मशास्त्र काय सांगतं आणि ऊर्जेच्या दृष्टिकोनातून हे कसं पाहिलं जातं? आजचा हा video तुम्हाला या प्रश्नाचं पूर्ण उत्तर देईल, भावनिक, धार्मिक आणि ऊर्जात्मक दृष्टिकोनातून. म्हणून video शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या भावनांची बाजू. आपण ज्या व्यक्तीला गमावतो ती व्यक्ती आपल्यासाठी अत्यंत प्रिय असते. त्या व्यक्तीचा फोटो लावणं म्हणजे तिच्या आठवणी जिवंत ठेवणं. जेव्हा आपण तो फोटो पाहतो तेव्हा त्या क्षणांचा, त्या नात्याचा सुगंध पुन्हा जाणवतो. मन शांत होतं, डोळ्यात पाणी येतं आणि हृदयात प्रेम जागतं. हे मानवी भावना आहे, कारण भावना आपल्या अस्तित्वाचा भाग आहेत. पण हाच भावनिक भाग कधी कधी ऊर्जेच्या प्रवाहाला अडथळा निर्माण करतो, हेही खरं आहे. धार्मिक दृष्टिकोन. धर्मशास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती देह सोडते तेव्हा तिचं सूक्ष्म शरीर काही काळ पृथ्वीवरील वातावरणात असतं. हिंदू धर्मात म्हटलं आहे की मृत्यूनंतर आत्मा अकरा दिवसांपर्यंत पृथ्वीवरील स्पंदनांशी जोडलेला असतो. त्यानंतर श्राद्ध व कर्मकांडाद्वारे तो पुढच्या प्रवासाला निघतो. पण जर त्या काळात किंवा नंतर सुद्धा आपण त्या व्यक्तीचा फोटो रोज पाहत राहिलो, रडलो, आठवणीत अडकून राहिलो, तर त्या आत्म्याला मुक्त होणं कठीण होतं. गरुड पुराणात असं वर्णन आहे की आत्म्याला मुक्त होण्यासाठी शांतता आणि त्याचं स्मरण करण्यासाठी श्रद्धा आवश्यक आहे, पण दुःख आणि आसक्ती नको. म्हणूनच अनेक धर्मगुरू सांगतात, मृत व्यक्तीचा फोटो देवघरात लावू नये, कारण देवघर ही सकारात्मक आणि जिवंत ऊर्जेची जागा आहे. तर मृत व्यक्तीची ऊर्जा स्थिर स्वरूपाची असते. ऊर्जेचा आणि वास्तुशास्त्राचा दृष्टिकोन. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक फोटो, प्रत्येक वस्तू आपल्या घरात एक ऊर्जा निर्माण करते. मृत व्यक्तींचे फोटो हे आठवणी आणि भावनांनी भरलेले असतात. जर तो फोटो अशा ठिकाणी लावला की जिथे आपण रोज पाहतो आणि भावनात्मक होतो, तर त्या जागेतील ऊर्जा प्रवाह भावनिक व नकारात्मक होऊ शकते. वास्तू नियम काय सांगतात ते बघूया. मृत व्यक्तीचा फोटो उत्तर दिशा किंवा दक्षिण भिंतीवर लावावा. तो फोटो देवघरात, स्वयंपाकघरात किंवा शयनगृहात नसावा. फोटो नेहमी एकटा असावा, जिवंत व्यक्तींसोबत नको. फोटोसमोर दररोज उदबत्ती, फुलं किंवा दिवा लावणं टाळावं, कारण ते कर्मकांड जिवंत ऊर्जेसाठी असतं, आत्म्यासाठी नव्हे. वास्तुशास्त्र असंही सांगतं की मृत व्यक्तीचे फोटो श्रद्धांजली कोपरा तयार करून तिथे ठेवावेत.
त्या ठिकाणी दर पंधरा दिवसांनी धूप, फुलं आणि प्रार्थना करावी, पण ते ठिकाण घरातील केंद्रस्थानी नसावं. आध्यात्मिक दृष्टिकोन. आध्यात्मिक दृष्टीने मृत व्यक्तीचा आत्मा आपल्या आठवणींशी जोडलेला राहतो. आपण सतत त्यांचा विचार केला, दुःख केलं, तर त्यांना त्यांच्या मार्गाने पुढे जाणं अवघड होतं. म्हणतात ना, आपल्या आठवणींनी आपण आत्म्याला धरून ठेवतो. त्या आत्म्याला शांततेत मुक्त होऊ देणं हीच खरी श्रद्धांजली आहे. म्हणूनच अनेक संत सांगतात, फोटो ठेवू शकता, पण त्यात आसक्ती ठेवू नका. त्यांचा आशीर्वाद मागा, पण त्यांचं अस्तित्व धरून बसू नका. वैज्ञानिक दृष्टिकोन. मानसशास्त्र सांगतं की घरात मृत व्यक्तींचे फोटो वारंवार पाहिल्याने इमोशनल अँकरिंग तयार होतं. याचा अर्थ मन सतत भूतकाळात अडकलेलं राहतं, त्यामुळे पुढे जाण्याची क्षमता कमी होते. काही लोक दररोज त्या फोटोसमोर रडतात, बोलतात. हे मनाला थोडक्यात शांती देतं, पण दीर्घकाळात इमोशनल डिपेंडन्स निर्माण होतं. त्यामुळे जीवनात आनंद टिकत नाही. योग्य पद्धत काय आहे? जर तुम्हाला त्या व्यक्तीचा फोटो ठेवायचाच असेल तर तो फोटो घराच्या शांत कोपऱ्यात ठेवा. फोटो स्वच्छ, प्रकाशमान ठेवा. फुलं, मेणबत्ती किंवा दिवा समर्पक वेळेसाठीच लावा. आणि सर्वात महत्त्वाचं, त्या फोटोसमोर रडू नका, तर स्मित करा, कारण तुमचं दुःख त्या आत्म्यालाही बांधून ठेवतं. मित्रांनो, फोटो हे स्मरणाचं माध्यम आहे, पण श्रद्धा आणि शांतता ही आत्म्याची खरी गरज आहे. मृत व्यक्तींचं प्रेम आपल्या हृदयात असावं, भिंतीवर नव्हे. त्यांची आठवण आपल्या कृतीत, चांगुलपणात आणि प्रार्थनेत जिवंत ठेवा, कारण ते आपल्याजवळ नसले तरी त्यांची ऊर्जा नेहमी आपल्या आसपास असते. फक्त आपण तिला शांततेने अनुभवायला हवं. म्हणून फोटो ठेवा, पण श्रद्धेने, दुःखाने नाही, तर प्रेमाने. या video मधली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.